पाण्याची समस्या बऱ्याच ठिकाणी दिसते आहे. आणि दुसरी गोष्ट आरोग्य सेवा. तिसरी गोष्ट आहे लोकल ट्रेन हा एकच प्रवासाचा मार्ग आहे, त्या ट्रेनची नेहमीच इथे गोंधळ सुरू असतो. डोंबिवलीमध्येच काय अख्ख्या कल्याण मतदारसंघामध्ये गुंड प्रवृत्ती वाढलेली आहे. म्हणजे ट्रेनची फ्रिक्वेन्सी वाढवायला पाहिजे, इथल्या ट्रेन्स वाढवल्या गेल्या पाहिजे. आरोग्य सेवा ही सुधारली गेली पाहिजे. आपल्या मुलांना चांगलं शिक्षण कमी खर्चामध्ये किंवा मोफतमध्ये हे मिळालं पाहिजे. आणि त्याचबरोबर हॉस्पिटल्स चांगले झाले पाहिजेत. विरोधक काय म्हणतात याच्याकडे मी अजिबात लक्ष देत नाहीये. त्यांना त्यांची वक्तव्य लखला भो, त्यांना समजेल येत्या वीस तारखेला काय होणार आहे, त्यांना समजेल, त्याचं उत्तर त्यांना चार जूनला दिसेल. आमची निष्ठा फक्त ठाकरेंप्रती आहे. बाळासाहेब ठाकरे असतील, उद्धवसाहेब ठाकरे असतील, ठाकरेंशिवाय आम्ही कोणाला मानत नाही. त्यामुळे आम्ही सदैव ठाकरेंच्या बरोबर, ठाकरेंच्या पाठीशी, ठाकरेंच्या प्रतीच आमची निष्ठा राहणार आहे. कल्याण लोकसभेमध्ये मी वैशाली दरेकर राणे हिला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं उमेदवारी मिळालेली आहे. तर माझी निशाणी आहे मशाल, की ही मशाल लोकशाही टिकवण्यासाठी आहे. तर मशाल चिन्हासमोर बटन दाबा आणि तुम्ही मला भरघोस मतांनी विजयी करा.